नमस्कार, तर स्वागत आहे आमच्या world of Vaidehi या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही गेलो होतो स्कूटी सर्व्हिसिंग करायला, पण तिथं टाईम लागणार म्हणून आम्ही निघालो एक अशा ठिकाणी की जे ठिकाण जास्त कोणी लोकांना माहिती नाही आहे. तर चला तर मग आजचा हा व्लॉग सुरू करूया. आम्ही सगळ्यात पहिले गेलो होतो गाडी सर्व्हिसिंग करायला, पण तिथं एवढी गर्दी होती की तिथं थांबून थांबून कंटाळा आला. मग आम्ही शेवटी निघालो.
वैदू काय करते इकडे बघू, हाय कर.
आणि काय करता आज? हे बघा, चांद आलो. अरे हे चांद उभं झोपला त्या आलू त्याला टक्कलला उभर गेला तर आसमान मध्ये झोपला.
अच्छा,
चांदू मामा झोप.
बस बस, डान्स नको, डान्स नको, डान्स नको.
चांदू मामा,
Continue for 800 meters.
मला नदीमध्ये जायचं.
नदीच्या वर जाताना बारतीच आहे.
पत्थर गेला,
काय झालं?
पत्थर गेला त्याला
इथं पत्थर नाही घ्यायचा आता.
तिथं नाही चाललं.
In 200 meters, slight left. Continue straight.
तुझी बकरी. पाण्याला ठीक नाही करायचं,
मी करते ना.
नको. पाणी थंड आहे आणि हात एकदा भिजला ना पुन्हा लय थंडी लागल तुला.
तिकडं चालला तो का?
समोरच्या बाजूला किती छान डोंगर, हिरवी झाडी दिसते आणि इथे या शेतात पाणी द्यायचं चाललंय. आता तुम्ही म्हणाल हे शेत कसलं आहे, पण यांच्या इकडे हे अशीच शेतं असतात, आपल्यासारखी मोठी अशी शेतं नाहीत. तर चला तर मग आता आम्ही इकडून चाललोय. चालत असताना दोन्ही बाजूला छान झाडं आहेत आणि झऱ्यातून येणाऱ्या त्या पाण्याचा आवाज पण येतोय. तर चालत चालत आम्ही पोचलो एका मंदिराजवळ.
कुठं पाणी पडतंय?
तर आता या मंदिरापासून आम्ही आणखीन वर चढायला चालू केले. चला तर मग इथून आम्ही आता वर चालत चालत निघालोय. बघूया आता आपण कोणत्या ठिकाणावर जाणार आहे.
वैदू हाय कर, वैदू इकडे बघ. चल चल चल.
चालून चालून वैदेहीला पण भूक लागली. तर इथं समोर बकरी चारतायत काही लोक आणि आम्ही आता चाललोय. बराच वेळ झाला आम्ही चालतोय. तर बघूया आता अजून किती पुढं जायचंय.
त्यांनाच माहित. चिमणे पुढे चल, वैदू पुढे चल,
आली.
सीधे चल.
काय काय
हे बघ शेळी त्यांच्या.
डिशम दिल ना तुला.
नको हात लाव, चल पुढे चल.
आता इथून आम्ही पुढं चाललोय. ती जी महिला होती तिनं सांगितलं होतं की इथून पुढं थोडंसं अंतरावर गेल्यावर तुम्हाला ते ठिकाण भेटेल. तर चला तर मग हे जुने घरं बघा, यांच्या इकडं कशा प्रकारची घरं असतात. आणि आता आम्ही एका मंदिराजवळ पोचलोय.
सॉक्स नाही काढायचं.
जाई व्यवस्थित उतर. इकडून यायचं, इकडून यायचं, इकडून यायचं.
हे खूप जुनं मंदिर आहे. ह्या मंदिरावर काही डिझाईन, काही आकृत्या अशा आहेत की म्हणजे त्या अशा वाटतात की खूप जुन्या असतील. तुम्ही बघू शकता, पूर्ण दगडी आहे. आकृत्या बघा त्याच्यावर, म्हणजे प्रत्येक ह्याच्यात काहीतरी दाखवल्याचं हे दिसतंय.
इकडून जायचं असतं, इकडून नाही, इकडून नाही, एक राऊंड असं इकडून, तिकडून नाही, इकडून इकडून असं लांबून उभं राहून. बस, इथनं तिथनं सोडा, इथनं सोडा. चला मागा हळू.
चल ना.
चल चल चिमणी. बघून गेलो. चल चल ये. इकडून या, कडेला पडशील तर हाताला पकड.
आणि आता आम्ही पोचलोय. समोर बघून खूप छान वाटतंय, म्हणजे हे झाडं, निसर्ग. अरे बापरे. तर लांबून तर पाहताना हे खूप सुंदर दिसत होतं, पण आम्ही आता इथं आलोय आणि इथं समोर बघतोय तर ही एंट्रीलाच ही भिंत पडलेली दिसतीये. ही भिंत कशाने पडली काय माहिती नाही, कारण मध्यंतरी पाऊस पण खूप होता, कदाचित त्यामुळे पण ही भिंत पडलेली असावी. आता तुम्ही समोर बघा, म्हणजे स्टार्टिंगलाच असं वाटतंय की म्हणजे आतमध्ये काय असणार आहे. तर तुम्ही पण बघा आता आतमध्ये यात काय दिसणार आहे आणि काय व्हिडिओ येणार आहे. चला तर मग, म्हणजे जायला पण जागा नाही आहे,
अगं तिकडे नको जाऊ.
तू येऊ नको.
कसं तरी पाय ठेवून आता आम्ही चालली. चला तर मग.
मग तू काय मला घ्यायला आली?
खिडक्या झाल्या.
आणि आम्ही ह्या ठिकाणावर पोचलोय आणि हे ते ठिकाण.
इकडे चिमणे पडशील. लय जुनं नाही होत हे.
हे हवेसाठी ठेवलंय.
मी बघती.
हम्म.
पप्पा, मी
इकडून राऊंड मारून जायचं. चल ग, ह्याच्यावर चालत.
या या
हा, माझ्या मागे चाल मग.
माझ्या मागं चला पप्पा.
चालते मग. राईटला, राईट राईट. इधर इधर. पहिल्यांदा ही वरचं बघायचं, मग खाली जायचं. या. खाली काय आहे बघायला नेऊया, पण अगोदर इकडे ये. खाली तर दरवाजा असेल. ये ग इकडे.
Head.
काय आहे? काय आहे? एक बाबा इकडे. या इकडे चल. तिकडे लेफ्टनं चल, डाव्या बाजूला चल.
तिथंच उभं राहा चल. सावलीत उभं राहा, सावलीत उभं राहा, सावलीत तिकडं.
तर
थांब देते. हां थांब.
थांब ना, व्हिडिओ नको करू आत्ता.
हां हां बस.
अजून पाच.
चला आता खिशात ठेव, धर.
मला एक देते का ग?
इथं ठेव, चल.
न.
इथं टाक, टाक टाकी हात.
मम.
थांब तिथे देतो तुला. थांब, पाय भिजल तुझा. हा तुला देतोय पाणी, धर पाणी पी.
पाणी पिते.
बाय.
थोडं धुतंय का?
धर
थोडं
पाणी पी की. दे दे. तिथे ओढायची खाली.
जास्त नाही खात.
ओके, कळलं मला.
इथनंच खाते.
कप होतेला.
कफ होते का ना?
हा कप होत. हा
कफ जात का?
जातो.
कफ जाते ना.
कप होतो उलट.
त्यांना नाही जात, त्यांना होतो, त्यांना होतो पण जातो. घेतलं ते
हॅलो गाईस, व्हिडिओ को लाईक करो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
गाईज, मी आहे वैदेही.
हॅलो गाईस, मी आहे वैदी.
माझं चॅनल
माझं चॅनल
वर्ल्ड ऑफ वैदेही.
तर आता आम्ही इथून पुन्हा माघारी निघालो आहे. आता इथून आम्ही जाणार शोरूममध्ये, जिथे स्कूटी सर्व्हिसिंग करायची आहे. तर आजचा आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नंतर एका नवीन व्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत बाय बाय.